महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात. म्हणजे महाराष्ट्राचे कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. या शिक्षेमुळे माणिकराव कोकाटे यांची आमदारकी धोक्यात आलेली आहे. खरं तर कायदेतज्ञ असलेले, वकील असलेले मुख्यमंत्री devendrafadnvis यांनी यापूर्वी अशा एका प्रकरणात म्हटलं होतं की जेव्हापासून न्यायालय शिक्षा सुनावतं त्या क्षणापासून संबंधित लोकप्रतिनिधित्व म्हणजे आमदारकी संपुष्टात येते.
नियमानुसार जेव्हा 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा होते त्यावेळी कायदा असा आहे की ती शिक्षा प्रोनाऊन्स झाल्यापासूनच आमदारकी ही त्या ठिकाणी रद्द होते.
पण आता devendrafadnvis यांच्या मंत्रिमंडळात असलेल्या माणिकराव कोकाटे यांच्याबाबत असं का होत नाही असा प्रश्न विचारला जातोय. त्याचं कारण असं की शिक्षा सुनावल्यानंतर सुद्धा कृषी मंत्री म्हणून माणिकराव कोकाटे राज्यभर फिरतायत, वेगवेगळ्या कार्यक्रमांना कृषी मंत्री म्हणून उपस्थित राहत आहेत. माणिकराव कोकाटे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajitpawar यांच्या गटामध्ये आहेत आणि त्यांच्या गटातून ते कृषी मंत्री म्हणून काम करतायत. म्हणजे त्यांचं हे प्रकरण आधी आपण समजून घेऊया. त्यांना कोणत्या प्रकरणामध्ये शिक्षा झाली आहे. म्हणजे माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल केला होता. म्हणजे 1995 साली कागदपत्रामध्ये फेरफार करून फसवणूक केल्याचा आरोप कोकाटे यांच्यावर आहे आणि त्याबद्दलचा खटला सुरू होता. म्हणजे नाशिक न्यायालयानं 20 फेब्रुवारी 2025ला या प्रकरणाचा निर्णय दिलेला आहे, या प्रकरणाचा निकाल सुनावलेला आहे. तत्कालीन आमदार खासदार यांच्या कोट्यातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी ज्या सदनिका देतात त्या सदनिका मिळवताना कागदपत्रामध्ये फेरफार केल्याचा आणि फसवणूक केल्याचा आरोप कोकाटे यांच्यावर होता. म्हणजे माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे हे आरोपी नंबर 1 आणि 2 होते या प्रकरणात आणि 3 आणि 4 नंबरचे आरोपी हे कोकाटे यांचे नातेवाईक होते. म्हणजे त्या 3 आणि 4च्या आरोपींनी म्हणजे कोकाटे यांच्या नातेवाईकांनी मिळवलेल्या त्या सदनिका सुद्धा नंतर कोकाटे यांनी स्वतःच्या नावावर करून घेतलेल्या आहेत. कोकाटे यांनी या सदनिका मिळवताना आपण स्वतः आर्थिक दुर्बल घटकातून येत असल्याचं दाखवलं होतं. त्याचवेळी कोकाटे यांचे वडील कोपरगाव साखर कारखान्यात संचालक होते आणि त्यांचा 100 ते 200 टन ऊस कारखान्याला जात होता अशी सुद्धा माहिती पुढे आलेली आहे. म्हणजे ज्यांचा 100 ते 200 टन ऊस साखर कारखान्याला जात होता असे माणिकराव कोकाटे आपण आर्थिक दुर्बल घटातून येत असल्याचा दावा करत होते आणि त्या तसा दावा करून तशा पद्धतीची कागदपत्र रंगवून त्यांनी शहराच्या मध्यभागातल्या बॉयज टाउन नावाच्या शाळेजवळ एका इमारतीत सदनिका मिळवल्या होत्या.
आणि नंतर इतर दोघांच्याकडे ज्या सदनिका होत्या त्या सुद्धा त्यांनी आपल्याकडे घेतलेल्या होत्या. म्हणजे 1995 साली माणिकराव आणि त्यांच्या भावानं सदनिका मिळवल्या, त्यावेळी ते किती गरीब होते. तर त्याच्या आधीच्याच वर्षी, तर म्हणजे 1994चा त्यांचा सरकारकडे केलेला एक अर्ज आहे, तो त्यांनी अर्ज केलेला होता बंदुकीचा परवाना मिळावा यासाठी. बंदुकीचा परवाना मिळण्यासाठी किंवा असा कोणत्याही शस्त्र परवाना मिळवण्यासाठी काय कारण द्यावं लागतं, आणि ते कारण त्याने असं दिलं होतं की त्यांनी म्हटलं होतं की आमच्याकडे 40 ते 50 कामगार काम करतात आणि त्यांना रोख रक्कम दर आठवड्याला द्यावी लागते. ही रक्कम हाताळण्यासाठी सुरक्षा म्हणून बंदुकीचा परवाना मिळावा. म्हणजे बघा गंमत कशी आहे, 40 ते 50 कामगारांचे मालक असलेले माणिकराव कोकाटे म्हणजे आदल्या वर्षी त्यांनी हा अर्ज केलेला होता आणि त्यानंतरच्या वर्षात वर्षभरात ते आर्थिक दुर्बल घटकातून सदनिका मिळावी म्हणून त्यांनी अर्ज केला होता आणि सदनिका मिळवला होता. खरं तर हा बंदुकीच्या परवान्यासाठी केलेला अर्ज त्यांच्या विरोधातला भक्कम पुरावा ठरला, हे आपल्याला लक्षात घ्यायला लागतं. आता ही शिक्षा सुनावल्यानंतर माणिकराव कोकाटेंची आमदारकी रद्द व्हायला पाहिजे होती, तसं काय अजून निर्णय झालेला नाही. माणिकराव कोकाटेंनी यासाठी जामिनासाठी अर्ज दाखल केलाय आणि ते उच्च न्यायालयात या निकालाला आव्हान देणार आहेत. Manikrao Kokate यांनी न्यायालयाच्या निकालानंतर प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यात त्यांनी म्हटलंय की ही एक राजकीय प्रकारची केस होती. 30 वर्षापूर्वी केस दाखल झाली होती, त्यावेळी दिघोळे राज्यमंत्री होते, त्यामुळे त्यांनी माझ्यावर केस दाखल केली होती. माझं आणि त्यांचं राजकीय वैर होतं, त्या केसचा निकाल लागला आहे. या निर्णयाच्या विरोधात मी वरच्या न्यायालयात आव्हान देणार आहे. ही न्यायालयीन बाब आहे आणि या संदर्भात अधिक भाष्य करणार नाही असं त्यांनी या प्रकरणी म्हटलेलं आहे.
हे बघा की ही राजकीय केस होती. गेल्या 30 वर्षापूर्वी ही केस रजिस्टर झालेली आहे. त्यावेळेस दिघोळे साहेब राज्यमंत्री होते. माझं आणि दिघोळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती ही केस केलेली होती. त्या केसचा निकाल 30 वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे. मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र हे मोठं आहे, 40 पानाचं आहे. मी अजून वाचलेलं नाही. वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्याकडनं.
म्हणजे त्यांचं म्हणणं बरोबर आहे, मला शिक्षा दिली, कुणालाही शिक्षा ठोठावल्यानंतर न्यायालयात वरच्या न्यायालयात जाण्याचा अधिकार असतो. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की इथं आता धनंजय मुंडेंचं प्रकरण सुरू आहे. धनंजय मुंडेंच्या प्रकरणात सगळे काय म्हणतात की धनंजय मुंडे दोषी आढळले तर त्यांचा राजीनामा घ्यायचा. जर एकीकडे ajitpawar, devendrafadnvis हे सगळे म्हणतायत की धनंजय मुंडे दोषी आढळले तर त्यांचा राजीनामा घेईन, तर इथं माणिकराव कोकाटे यांना न्यायालयानं दोषी ठरवलेलं आहे. म्हणजे आता दोषी ठरवल्यानंतर कायद्यानं त्यांची आमदारकी रद्द होत असताना सुद्धा त्यांचा राजीनामा का घेत नाहीत हा खरा प्रश्न आहे. पण कसं असतं, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचं, सत्ताधारी नेत्यांचं स्वतःच्या पक्षासाठीचे वेगळे निकष असतात आणि अन्य पक्षांच्यासाठीचे वेगळे निकष असतात, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे अतिरिक्त मुख्य न्यायालयीन दंडाधिकारी नाशिक यांनी 20 फेब्रुवारी 2025ला जो निकाल दिलाय त्या निकालपत्रात म्हटलंय काय हे सुद्धा नीट समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे या एकूण विषयाचं गांभीर्य आपल्या लक्षात येऊ शकेल. त्यांनी म्हटलंय की आरोपी क्रमांक 1 म्हणजे माणिकराव कोकाटे हे स्वतः राजकारणी आणि वकील आहेत, तरी सुद्धा म्हणजे असल्यामुळे त्यांना या परिणामाची कल्पना आहे, तरी सुद्धा त्यांनी असा गुन्हा केलाय आणि कायद्याची अवहेलना केलेली आहे. गरजू आर्थिक दुर्बल घटकाला दुखावणारं हे कृत्य असून वैयक्तिक लाभापोटी योजनेतील मालमत्ता हडप केलेली आहे, असं कोर्टानं अशा शब्दात कोर्टानं त्यांच्या या गुन्ह्याचं वर्णन केलेलं आहे. मंत्री असल्याने त्यांची प्रतिष्ठा खराब होऊ शकते, पण बेकायदेशीर कृत्य केली तर कायदा त्यांना माफ करू शकत नाही. कोणीही असलं तरी फसवणुकीचे गुन्हे माफ करणं योग्य नाही, हा संदेश देणं आवश्यक आहे, असं सुद्धा कोर्टानं निकालपत्रात म्हटलेलं आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं या संदर्भातलं विधान आहे. पूर्वी आपल्याला आठवत असेल की अशा ज्यावेळी घटना घडल्या त्याच एका संदर्भात देवेंद्र फडणवीसांनी असं म्हटलेलं होतं की नियमानुसार 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा होते, त्यावेळी कायदा असा आहे की शिक्षा जाहीर झाल्यापासून आमदारकी रद्द होते. हे स्वतः देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य आहे. तरी सुद्धा म्हणजे असं असताना सुद्धा माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासंदर्भात निर्णय झालेला नाही. माणिकराव कोकाटे यांना शिक्षा झाल्यानंतर devendrafadnvis किंवा ajitpawar यांचं काही वक्तव्य आलेलं नाही आणि माणिकराव कोकाटे मंत्री म्हणून खुलेआम मिरवत आहेत, खुलेआम फिरत आहेत, सार्वजनिक कार्यक्रमात मिरवत आहेत आणि हा सगळं राजकीय प्रकरण आहे, विरोधकांनी काय मागणी करावी हा विरोधकांचा प्रश्न आहे असं सांगतायत. म्हणजे निबरपणा कुठल्या पातळीवर गेला हे सगळं यातून आपल्याला दिसून येतं. म्हणजे devendrafadnvis हे dhananjaymunde यांच्या पाठोपाठ माणिकराव कोकाटे यांना संरक्षण देत आहेत का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाल्यावर राहत नाही. म्हणजे दोन्ही आमदार dhananjaymunde हे आणि हे माणिकराव कोकाटे हे दोघंही अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. म्हणजे dhananjaymunde यांच्या बाबतीतला निर्णय तर म्हणजे हातच टेकले आहेत अजितदादांनी. म्हणजे धनंजय निर्दोष आहे, धनंजय दोषी आढळला तर मी सोडणार नाही, मुख्यमंत्री निर्णय घेते, असे वेगवेगळे वक्तव्य देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी एकमेकाकडे बोट दाखवलं आहे. आणि शेवटी तर अजितदादांनी म्हटलं की मी सुद्धा माझ्यावर आरोप झाल्यानंतर नैतिकतेच्या आधारे राजीनामा दिला होता, आता तो राजा तो नाही, तशा प्रकारचा निर्णय घ्यायचा किंवा काय हे सगळं धनंजय मुंडेंनी ठरवावं. म्हणजे सगळा नैतिकतेचा चेंडू त्यांनी धनंजय मुंडे यांच्या कोर्टात टाकला होता. म्हणजे अत्यंत अजितदादा खूपदा विनोदी बोलतात, त्यांनी थेट नैतिकतेचा चेंडू धनंजय मुंडे यांच्या कोर्टात टाकला, यावरून ते किती त्यांच्या विनोदबुद्धी किती तल्लख आहे हे लक्षात घ्या.
तर या प्रकरणाच्या संदर्भात म्हणजे अशा प्रकारची प्रकरणे यापूर्वी आपल्याला झाली कुठली दिसतात? एक राहुल गांधी यांना गुजरातमधल्या कोर्टाने शिक्षा सुनावली होती, तेव्हा लोकसभा सचिवालयानं तातडीनं त्यांची खासदारकी रद्द केलेली होती. म्हणजे त्यांची शिक्षा हायकोर्टानं रद्द केल्यानंतर त्यांची हा खासदारकी पुन्हा बहाल करण्यात आलेली होती. त्यानंतरचं महाराष्ट्रातलं उदाहरण आहे काँग्रेसचे माजी मंत्री आमदार सुनील केदार यांचं. नागपूर जिल्हा बँकेच्या प्रकरणात शिक्षा सुनावल्यानंतर तातडीने त्यांची आमदारकी रद्द करण्यात आलेली होती. असं सगळं असताना माणिकराव कोकाटे यांच्याबाबत मात्र वेगळा न्याय दिसतोय. जसा आपल्या देशात कायदा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना वेगळा आहे आणि इतरांना वेगळा आहे, मला वाटतं त्याचंच प्रत्यंतर इथं येतं. राज्यकर्ते जे आहेत आपले ते अत्यंत निर्लज्ज आणि निबर कातडीचे बनलेले आहेत. केंद्रात आमची सत्ता आहे, राज्यात आमची सत्ता आहे, 5 वर्ष आम्ही कसेही वागलो तरी आमचं कुणीही काही वाकडं करू शकत नाही, अशी एकूण या राज्यकर्त्यांची भावना दिसते. त्यामुळं dhananjaymunde प्रकरणात, मस्साजोगच्या प्रकरणात इतका महाराष्ट्राभर गदारोळ उठून सुद्धा धनंजय मुंडेच्या राजीनाम्यासंदर्भात निर्णय झालेला नाही. आणि आता माणिकराव कोकाटेंना तर थेट शिक्षाच सुनावली आहे. म्हणजे जे अजितदादा, जे devendrafadnvis दोषी आढळल्यावर कारवाई करू म्हणतात, तर इथं हे माणिकराव कोकाटे दोषी. आता कोर्टानं दोषी ठरवल्यानंतर आणखी कुठं सर्वोच्च न्यायालयाची वाट बघणार का? म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा निकालापर्यंत अनेक वर्षे जातात, अनेक सरकार जाऊ शकतील, पण या खालच्या कोर्टानं दोषी ठरलं तर त्या संदर्भात तर निर्णय घेणार की नाही हा खरा प्रश्न आहे. एकूणच राज्यकर्त्यांचा निर्लज्जपणा वाढत चाललेला आहे असंच म्हणावं लागतं. धन्यवाद.